नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपाली सचिन लग्गड, नाशिक टीममधनं आहे. आज ZTC रँकला आहे. आज आपण लासूर गावामध्ये आलेलो आहे. 2 महिन्यापूर्वी लासूर गावामध्ये माझ्या आत्या आहे, त्यांना आपण आपले इंडिया ग्रोचे प्रोडक्ट दिलेले होते, भुआस्त्र. आज भुआस्त्र ह्या प्लॉटला वापरलेलं आहे आपण. तर ह्या प्लॉटची रिझल्ट बघा आणि ह्या प्लॉटला भुआस्त्र वापरलेलं नाही आहे, तर ह्या प्लॉटचा पण रिझल्ट बघा. दोन्हींमध्ये डिफरंट किती आहे आणि आपण ज्यांनी आपलं भुआस्त्र वापरलेलं आहे आपण त्यांच्याकडनंच आपण त्यांचा एक्सपिरियन्स ऐकून घेऊया. नमस्कार आत्या.
नमस्कार.
तुम्हाला काय काय एक्सपिरियन्स आला आपल्या भुआस्त्राबद्दल?
काही नाही, भुआस्त्र वापरल्याच्या नंतर आहे एकदम म्हणजे चांगलं पीक एकदम चांगलं आलेलं आहे. हाईट वाढलेली आहे आणि ह्या शेजारच्या प्लॉटला वापरलेलं नाही आहे तर त्याची हाईट एकदम म्हणजे छोटी आहे आणि आपलं जे आहे ना एकदम छान आलेलं आहे पीक.
जय हिंद, जय milifestyle, जय इंडिया ग्रो.
जय